महिंद्रा इंटरनॅशनल स्कूल एम आय एसने स्वच्छ भारत अभियान दोन पूर्णांक शून्य अंतर्गत शाळेच्या परिसरात स्वच्छता मोहीम आयोजित केली. या उपक्रमात विद्यार्थी, पालक, कर्मचारी आणि स्थानिक समुदायातील सदस्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाखालील या उपक्रमाचा उद्देश पर्यावरणाबद्दल जबाबदारीची जाणीव आणि नागरी सहभाग वाढवणे हा होता. सहभागींनी सक्रियपणे कचरा गोळा करून त्याचे वर्गीकरण केले आणि पर्यावरणपूरक कचरा व्यवस्थापनाचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. या मोहिमेत Bliss International School, International Institute of Information Technology I square I T आणि सिम्बायोसिस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी ह्या शेजारील संस्थांचाही सहभाग होता. त्यामुळे या उपक्रमास मोठ्या प्रमाणात चांगला प्रतिसाद लाभला.
नमस्कार, मी संतोष जराड. आज आपण आलो आहोत हिंजवडी येथील महिंद्रा इंटरनॅशनल स्कूलमध्ये. तर महिंद्रा इंटर स्कूलमध्ये स्वच्छता अभियानांतर्गत जो कचरा संकलित केलेला आहे, स्कूलने, विद्यार्थी, पालकांनी, सर्वांनी साफसफाई करून हा कचरा संकलित केलेला आहे. त्याच्या संदर्भात आपण बोलणार आहोत स्टाफशी.
हमने महिंद्रा इंटरनेशनल स्कूल में एक इनिशिएटिव लिया है क्लीन अप ड्राइव का, एंड इसमें बहुत सारे स्कूल्स इन्वॉल्व है. हमने स्टार्ट किया, लेकिन बहुत लोग हमें ज्वाइन करे हैं. इसमें यंग बच्चे भी हैं और बड़े लोग भी हैं, पेरेंट्स भी आए हैं. एंड इसमें जो भी हम ट्रैश कलेक्ट कर रहे हैं, उसको जाके कॉरपोरेशंस में रिसाइकल करेंगे. हमने वन किलोमीटर के स्पैन में सारा ट्रैश कलेक्ट किया है रोड के साइड्स पे.
Uh, we at Mahindra International School, we organized a cleanup drive that includes old people and young people and across different schools as well. And um, we've picked up trash like paper, plastic, and um, across the one kilometer road um, in front of our school. And yeah.
So at the Mahindra International School, we believe we have a shared responsibility for our planet, our environment, and our beautiful Hinjewadi uh, neighborhood. So today, I'm so happy and proud that two hundred of our students, teachers, parents are here to clean up the neighborhood. Uh, this is what we believe at our school, that we should be engaged in our community, and we all need to help uh, make sure our environment is beautiful and healthy and clean. So I hope it stays that way. I would like to thank also all the universities, I T companies, and street vendors who are helping today. So this is in line with the Swachh Bharat mission to have clean cities in India.
महिंद्रा इंटरनॅशनल स्कूलनी हा एक इनिशिएटिव्ह घेतलेला आहे, क्लीनअप ड्राईव्ह. सो सराउंडिंगच्या एक किलोमीटरच्या परिसरामध्ये जेवढाही कचरा होता, पेपर, प्लास्टिक, त्याच्यामध्ये ग्लास होते, कपडे होते, आजूबाजूचे वेंडर्स आहेत, तर या आजूबाजूचे जे लोक आहेत त्यांच्यासोबत, त्या बाजूच्या स्कूल आहेत, इन्स्टिट्यूट आहेत, त्यांच्या कोलॅबरेशनमध्ये त्यांच्या अ, सोबत ह्या सगळा ड्राईव्ह करण्यात आला आहे आणि खूप सारा कचरा जमा करण्यात आलेला आहे. हा कचरा वेगवेगळा जरी असला तो हे रिसायकलसाठी पाठवला जातोय. जो पे प्लास्टिक आहे, प्लास्टिकपासून ग्रॅन्युल्सला कन्वर्ट करणार आहेत, पेपरला कंपोस्टिंगसाठी पाठवणार आहेत आणि ग्लासला पण रिसायकलिंगला करणार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त काही कंपोस्टिंगचं जे मटेरियल आहे ते इथेच कंपोस्ट करणार आहोत. सो ओव्हरऑल ह्या सगळ्या गोष्टी कव्हर करून महिंद्रानी खूप छान प्रकारे इथे अ, संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे की स्वच्छता ही मेंटेन ठेवणेस आपली आणि आपल्या आजूबाजूची. Thank you.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सकाळपासून महिंद्रा इंटरनॅशनल स्कूलमध्ये पॅरेंट्स, स्टुडंट, स्टाफ सगळ्यांनी खूप मेहनत करून एवढं कचरा गोळा केलेला आहे. आता आम्ही हे सगळं स्वच्छ पुणे ह्यांच्या ताब्यात देत आहे. तर प्लीज त्यांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही प्लीज हे कलेक्ट करून घेऊन जाऊ शकतात आणि thank you so much.